प्रवास कसा झाला म्हणलं?
माझा प्रवास, अरे माझा प्रवास एक नंबर, थर्ड क्लास, एक नंबर थर्ड क्लास प्रवास झाला की माझा. मी येताना ते ट्रेनने आला ना की हो, ते माझ्या फ्लाईटचा प्लेनचा तिकीट नाही मिळाला, त्याच्यामुळे मी ट्रेनने आला. झुक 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 झुक. हा, तर रात्री मी झोपण्यासाठी माझा हे काढला, म्हणजे बिछाना की हो, माझा बेड, तर ते बेड काढला तर ते आमच्या ट्रेनमध्ये की नाही माझ्या बोगीमध्ये ते एका हजबंड वाईफ होते की हो.
अच्छा. हा.
नवरा बायको.
हा, तेच ते नवरा बायको. तर ते हजबंड वाईफ त्याचा तो ते त्याचं कमाल केली की हो त्यांनी.
काय काय केलं?
त्यांनी आपला उभे उभे जमवला. म्हणजे भांडण म्हणते मी,
अच्छा अच्छा अच्छा.
भांडण म्हणते मी.
त्यांना घरी वेळ मिळत नसेल किंवा असं बाहेर प्रदर्शन करायची सवय असेल.
अरे काय की हो, हे प्रदर्शन असते की हो, मला नाही म्हटलं की होते हो. तो जो हजबंड असते ना तो तो एक नंबरचा बदमाश आहे. त्यांनी काय केलं माहितीये का, त्यांनी किती माहितीये का, अशा दोन्ही पकडल्या हाताने आणि घना घना हलवले की हो. केस म्हणते मी, केस केस म्हणते मी बायकोची तिच्या.
हा.
आणि ती बायको त्याची, हा, ती वाईफ ती पण एक नंबरची भांडण स्पेशालिस्ट. हा, तिने काय केलं असेल की हो, तिने काय केलं, तिने त्याचा पकडला आणि वाढवा उभा कापून टाकला की हो.
काय सांगता काय?
शर्ट म्हणते मी, शर्ट
शर्ट शर्ट.
शर्ट म्हणते मी. ते असा त्याच्यामुळे माझी रात्री झोप नाही झाली की हो. हा, त्याच्यामुळे. पण हे बघा, ते तुम्हाला माझ्यासोबत ते कोर्टामध्ये चालायचं असते.
हा.
ते Ranjana
Venkataraman, she is dead.
हो, I know that. पण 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 काय माहिती आहे का, रंजना गेले याचं डेथ सर्टिफिकेट आहे आणि त्याच्यानंतर 2 करोड रुपयाचा मी तुम्हाला चेक देतोय, त्याचं ॲफिडेविट कोर्टामध्ये केल्याशिवाय मला तुम्हाला तो चेक देता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्यासोबत चालायचं असते की हो.
हो
हा, तर यांना पण घेते सोबत.
हो, त्या सुद्धा येणार ना.
हा, चला चला चला, माझ्यासोबत चला म्हणते की हो.
हो अहो, तुमच्या कागदपत्राची पूर्तता मी पूर्ण करून देतो.
बिलकुल, चला लवकर चला की हो, लवकर.
ते कुठे येणार नाही.
अय्यो, का बरं नाही येणार की हो?
जो काही व्यवहार करायचा आहे ना तो इथेच करायचं.
अय्यो, कमाल करते की हो. हा, हा कोण तुमच्या घरचा नोकर असते का हो?
ए, नोकर नाही, या इस्टेटीचा एकुलता एक वारस आहे मी, कृष्णकांत.
मग वारसदार. कमाल करतो तू हो. पण हे बघा, 2 करोड रुपयाचा चेक मला त्यांना कोर्टाच्या पुढे द्यायचा असते जज साहेबांसमोर, त्याच्यामुळे मला यांना न्यायचं असते. आणि हे जे यांचे गेस्ट आहे ना, यांना पण न्यायचं असते विटनेस म्हणून.
म्हणजे हे गेल्याशिवाय 2 करोड मिळणार नाही.
चेक मिळणार नाही की हो.
तर मला सांगा, हे काम किती तासात आटोपेल?
हे काम बघा, 2 ते 3 तास लागतील की हो.
म्हणजे 2 ते 3 तासात काम आटोपेल.
हा, आटपेल की हो.
पण माझी एक अट आहे, तुमच्यासोबत माझा एक माणूस येईल.
अय्यो, माणूस आहे. म्हणजे माझ्यावर विश्वास नाही की हो तुमचा?
ते काही नाही, मी सांगितलं तुम्हाला तुमच्या सोबत एक माणूस येईल. आणि हो, व्यंकटरमण, काम झाल्यानंतर या दोघांना इथं आणून देण्याची जबाबदारी तुमची.
हा. अय्यो, काळजी करू नका हो, मी आणून देते. अहो तात्या, तुम्ही जा बाहेर हा. माझा हा असते, तो असा उघडते, पटकन बसते.
काय हा असते आणि काय उघडते?
माझा ड्रायव्हर असते की हो, तो गाडीचा दार उघडते, तर यांना म्हटलं तू पटकन जाऊन आतमध्ये बसते.
असं सरळ बोला ना.
हा.
ठीक आहे, न्या त्यांना.
तात्या, तुम्ही चला की हो, आणि ते तुमच्या गेस्टला पण न्या की हो. बस मी आलोच की हो. चला चला की हो, चला.
पण परत एकदा सांगतो, त्यांना इथं सोडून द्यायची जबाबदारी तुझी.
काय आहे? अय्यो, माझी म्हणजे माझीच की हो, मीच आणून देणार त्यांना. मला इथे यायचं नसते की हो.
ठीक आहे.
चला, येतो मी.
काय नाव काय म्हटलं तुझं?
नाव लक्षात ठेवा माझं फक्त, व्यंकटरमण गोदावरी पुत्र राजेश्वरी भरतार सुब्रमण्यम चिंगप्पा, मुक्काम पोस्ट आंबेलवाडी, तालुका कांदिवली, जिल्हा अय्यो, ते पकोडा बरोबर लक्षात ठेवला की हो तुम्ही.
पकोडा. हे काय ते व्यंकटरमण सांगितलं म्हणजे आपल्याला येत नाही.
चला चला चला, येतो ना. முழமணி இலக்கை கொல்ல முக்காண்டருக்கு எனக்கு காசு கட்டானம் கணக்கணம் எனக்கு 20 ரூபா சா சும்மடிக்கிறது இதை இதை கூ நாடு கிண்டோல்ல
हे काय असतं?
म्हणजे धन्यवाद.
धन्यवाद.
चला, येते की हो मी.
हो, आता काय राहिलं?
नाही नाही, बाकी काही राहिलंही नाही की हो. माझा हा बाहेर ऊन असते ना, ते घालायचं असते की मला.
हा, अच्छा.
चला, येते की हो.